विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कराड दक्षिणचे महाविकास आघाडीचे आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी आपल्या कुटुंबियांसमवेत बजावला मतदानाचा हक्क कराड दक्षिणमध्ये दुपारी एक वाजेपर्यंत छत्तीस टक्के मतदान विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कराड दक्षिणचे महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी आपल्या कुटुंबियांसमवेत मतदानाचा हक्क बजावला दुपारी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी कराडमधील शाळा क्रमांक तीन मध्ये आपला मतदानाचा हक्क बजावला यावेळी त्यांचे कुटुंबीय त्यांच्या समेत होते त्यांनीही मतदानाचा हक्क बजावला दरम्यान कराड दक्षिणमध्ये दुपारी एक वाजेपर्यंत छत्तीस टक्के मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला होता एसपी साठी सुनील परीट कराड मी आताच शाळा नंबर तीनच्या केंद्रामध्ये सर्व कुटुंबीय समेत मी आज मतदान केलं याच्या आधी सकाळी मी जरा भागात फिरायला गेलो होतो आता इथून मतदान केल्यावर मी कराड शहरात फिरणार आहे एक मतदान खूप उत्साहानं चाललेलं आहे मला खात्री आहे की कराड दक्षिणची जनता कराड दक्षिणचे मतदार महाराष्ट्रामध्ये सत्ता बदल करण्याकरता मतदान करत आहेत तो सत्ता बदल झाल्यावर पुन्हा मग राज्य सुरळीत चालेल गेली दहा वर्षे ही फार राज्याच्या इतिहासामध्ये अतिशय वाया गेलेली दहा वर्ष होती आता बरंच काही सुधारायचं आहे आणि आमचं महाविकास आघाडी सरकार सत्तेत आल्यावर लगेच सुधारायला राज्याची परिस्थिती राज्याचे आर्थिक परिस्थिती सुधारायला सुरुवात करेल आणि शेतकऱ्यांच्या हिताचे युवकांच्या हिताचे निर्णय घ्यायला सुरुवात महाविकास आघाडीला राज्यात किती जागा आमचं बहुमत मिळालं एवढं निश्चित आहे आता एक्झॅक्ट आकडा विविध विभागातून माहिती आल्यावर कळेल पण आता तरी बहुमताबद्दल काही अडचण वाटत नाही माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर परवा हल्ला झाला बघा अनिल देशमुख यांच्यावर हल्ला झाला भ्याड हल्ला झाला त्याचा निषेध करावा तेवढं थोडा आहे त्यानंतर विनोद तावडे हे पैसे वाटताना सापडले अनेक गोष्टी येते एक की त्यामुळं मोदी काही सभेला कोणी बोलवलं नाही मोदींना आपल्या भागामध्ये आणि आता त्यांना दोनच उपाय आहेत की एकतर हिंदुत्वाचं वातावरण करून मायनॉरिटी अल्पसंख्याकांच्या बद्दल द्वेष निर्माण करणं आणि धर्माधर्मामध्ये तेट निर्माण करणं आणि त्यातून काही मतं मिळवायचा प्रयत्न करणं दुसरा पैशाचा प्रचंड वापर सत्तेचा गैरवापर करून सत्ता टिकवता येतील ते का प्रयत्न आहे इतर कुठल्याही गोष्टीमध्ये त्याला काही यश येणार नाही एके राज्याचे प्रश्न आहे आहेत मगाजी शंभुराज देसाई यांनी विनोद तावडे यांच्यावर जे षडयं विनोद तावडे यांच्यावर षडयंत्र केलं आहे महायुतीला बदनाम करण्यासाठी मतदानाच्या पार्श्वभूमीवर असं वक्तव्य केलं नाही आता प्रश्न असा आहे की हितेंद्र ठाकोर यांनी सांगितलं की मला महायुतीच्या एका ज्येष्ठ नेत्याने टिप दिली काही लोक आणखी कोणाचं मोठ्या नेत्याचं नाव घेतात अंतर्गत वाद आहे जर पडलो आपण तर विनोद तावडेच्या प्रकरणामुळे पडलो निवडून आलो तर विनोद तावडे रेसमधून बाहेर असावे असं लो काही लोक प्रयत्न करतात